आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना कांदा भजी बनवणार आहोत. मी पण पहिल्यांदाच बनवते, पण माझी आई नेहमी बनवायची आणि मी फक्त बाजूला उभी राहायची बनवताना आणि खायची. आज मी फर्स्ट बनवणार आहे आणि बघा मी कशी बनवते, कारण आईचंच बघितलेले आहे आई कशी बनवायची ते, त्याच पद्धतीने मी आता बनवणार आहे. पहिलं मी आहे ना हे 5 कांदे घेतलेले होते. हे 5 कांदे पूर्ण कट करून ठेवलेले आहेत, दिसत आहेत का? तर हे पुरे कट केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना याला थोडं आहे ना मीठ लावून आहे ना ठेवायचं आहे. ओके, आता हे मी 5 कांदे आपल्या या पातेल्यामध्ये, जिथे आपण भजी करणार ना त्या पातेल्यामध्ये आपण ह्याला टाकून मीठ टाकूया याच्यावर. सर्व हे कांदे असे सुट्टे सुट्टे झाले पाहिजेत. आपण कांदा भजी करतोय ना, आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की कांद्याला ना पाणी सुटतं आणि जे कांद्याला पाणी सुटतं त्या कांद्याला पाणी सुटल्यामुळेच आपल्याला भजी मुळवता मस्त येतात. आता बघा हे एकदम असे पातळ बारीक असे कांदे कापायचे असतात कांदा भजीसाठी आणि सगळे जे कांदे आहेत ना ते सुट्टे सुट्टे करायचे आहेत, नाहीतर मग ते व्यवस्थित नाही दिसणार भजी. त्याला पाणी सुटते तर ह्याला थोडा वेळ असं ठेवायचं. माझी आई नेहमी पावसाळ्यामध्ये करायची भजी वगैरे मस्तपैकी, आणि भजी असली की आम्हाला खूप मजा वाटायची त्यावेळी. आई भजी बनवते, आई भजी बनवते लहानपणी ना, त्यामुळे आपल्याला एक क्रेज असतो आईच्या भोवतीने फिरण्याचा, आई काय बनवते, आई काय खायला करते. याला पाणी सुटायला लागले. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडा वेळ असं ठेवूया आणि ह्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ काय काय टाकायचं ते मी सामग्री दाखवते आपल्याला. हे कांद्याला पाणी सुटलेलं आहे दिसते. अच्छा, तर आता ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत बघा मसाले. हा मिक्स आपल्याला मिरचीचा जी पूड असते ती मिळते ती आहे. ओके, नंतर आहे आपला गरम मसाला आहे, लसूण मसाला आहे, जिरा मसाला आहे, धनिया मसाला आहे, ओवा आहे आणि तांदळाचे पिठी असते ना ती 1 चमचा आहे. ओके, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत. ओके, आणि नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही आपल्याला. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवूया. आपण बेसन टाकलेलं आहे. आता थोडंसं तेल गरम व्हायला द्यायचं आणि ह्यातलं 1 चमचा तेल ह्याच्यामध्ये टाकायचं आणि नंतर मग आपलं हे सगळं मॅच करायचं. बाकी पाणी वगैरे काही वापर करायचा नाही आणि मस्तपैकी आपली कुरकुरीत भजी बनणार आहे, खायला टेस्टी. असं आपण करून झालेले आहे. आता ह्याच्यामधले ना थोडंसं गरम तेल असेल ना ते ह्यामध्ये आपण टाकणार आहोत, त्यामुळे कसं एकदम मस्तपैकी खुसखुशीत होतात. थोडं तेल गरम झालं नाही आहे.
आणि तेल गरम टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये हात नाही घालायचा, नाहीतर तुम्ही हात घालायला ह्याच्यामध्ये. थोडं थंड होऊ द्यायचं. ओके, हे बघा मस्तपैकी आपलं झालेलं आहे. आणि असं असं थोडे थोडे असे हे करायचे आणि असे असे आपण टाकणार आहोत. एकदम छोटे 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 करायचे. कांदा भजी करते ना आपण, हॉटेल टाईपसारखे मस्तपैकी होणार आहेत, टेस्टी. बारीक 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 टाकायचे म्हणजे भाजायला पण चांगलं वाटतं. ओके, आपण भाजूया. सॉरी, मोबाईल जरा मग एका हातात माझ्या मोबाईल असतो करताना, काम करताना, आणि माझ्याकडे मी स्टँड नाही घेतलेला अजून, त्यामुळे एका हातात मोबाईल असतो, एका हातात माझं काम चालू असतं. त्यामुळे कधी कधी असा कॅमेरा दुसरीकडे जातो, त्याबद्दल सॉरी. मस्तपैकी बघा, तांदूळ आणि ओवा टाकल्यामुळे ना ह्याला टेस्ट खूप चांगली येते. आणि आपले सगळे गरम मसाले मस्तपैकी भाजून घ्यायचे, भाजू देत. हे बघा मस्तपैकी आपले कांदा भजी होते आहेत. हे मी केलेले पण आहेत, म्हणजे इतके छान झाले आहेत, कुरकुरीत छान लागतात, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अशा पद्धतीने मी सगळे कांदा भजी करून घेते आणि नंतर तुम्हाला पुरं कसे झाले ते दाखवते. बघा किती छान कांदा भजी झालेले आहेत, मस्तपैकी कांदा भजी होते आहेत. इकडे पण आपलं सारण चालू आहे. मस्तपैकी मी तुम्हाला करून दाखवते आणि झटपट होणार आहे आणि टेस्टी. आणि कांदा भजी नेहमी आहे ना लालसर होईपर्यंतच भाजायचा असतो. लालसरपर्यंत भाजलं की चांगली टेस्ट येते. हे बघा किती सुंदर आपले कांदा भजी झालेले आहेत, दिसते तुम्हाला, अतिशय टेस्टी. आणि ह्यामध्ये ओवा टाकल्यामुळे ना सुंदर टेस्ट लागते आणि एकदम कडक झालेले आहेत. दिसते ते कडक एकदम आहेत, एकदम कडक आहेत, एकदम असे एकदम कडक झालेले आहेत आणि सुंदर लागतात आणि टेस्टी पण झाले आहेत. ओवा टाकल्यामुळे खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत आहेत. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत तुम्ही पण असंच पद्धतीने झटपट घरच्या घरी कांदा भजी करून खा.